अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला सत्यनारायणचं पूजन, सत्यनारायणाचा उपवास कधी करायचा याच्याबद्दल आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. सत्यनारायण पूजन आपल्याला पौर्णिमा ही 20 तारखेला संध्याकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी चालू होते समथिंग, आणि 21 तारखेला पौर्णिमा दिवसभर आहे, एक दुपारपर्यंत आहे. मग सत्यनारायण पूजन कधी करायचं? तर धर्मशास्त्रानुसार आपण पौर्णिमा जी आहे 21 तारखेला आहे, म्हणजे रविवारी. रविवारी गुरुपौर्णिमा आहे आणि रविवारी व्यास पौर्णिमा आहे. रविवारी आपण सत्यनारायण पूजन संध्याकाळच्या वेळेस 6 वाजता आपण सत्यनारायण पूजन करावं. त्यावेळेसच नैवेद्य आरती तेव्हाच करायची आहे. म्हणजे सकाळी महाराजांचं गुरुपद घ्यायचं आणि संध्याकाळच्या वेळेस सत्यनारायण पूजन करायचं आहे. 21 तारखेलाच उपवास करायचा आहे, दिवसभर उपवास करा, संध्याकाळी सत्यनारायण पूजन करायचं आणि नंतर नैवेद्य आरती करून आपण तो प्रसाद घरच्या घरी सगळ्यांनी खाऊ शकता. सत्यनारायण पूजन आपण घरच्या घरी करायला पाहिजे. कमीत कमी आपण 12 पौर्णिमा जर सत्यनारायण जर घरी केलं घरच्या घरी, तर घरामध्ये कितीही दारिद्र्य असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, कर्जबाजारीपणा असेल, पैशाला पैसा टिकत नाही, खूप पैसे खर्च होतात, दवाखाने असेल, तर तुम्ही सत्यनारायण पूजन घरच्या घरी करायला पाहिजे. मग फक्त मग सत्यनारायण पूजन केलं म्हणजे झालं का? नाही. आपण जेव्हा सत्यनारायण पूजन करणार तेव्हा त्याच्यासोबत आपण श्री सुक्त असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल, हे स्तोत्र मंत्र आपण घ्यायला पाहिजे. पौर्णिमेच्या दिवशी अजून विशेष सेवा म्हणजे आपण देवीला अभिषेक करायचा, देवीला कुंकुमार्चन विधी करा, देवीला गजरा अर्पण करा, देवीला विडा असेल विडा अर्पण करा. आणि कुमारिका जर आपल्या घराच्या आसपास कुमारिका कोणी राहत असेल तर कुमारिकेचं पाद्यपूजन करायचं. प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये देवीचा टाक आहे, तो टाक स्वच्छ धुवायचा, त्याचा अभिषेक करायचा, श्री सुक्त, पुरुष सुक्त, आणि ते केल्यानंतर अभिषेक केल्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्र वाचू शकता, दुर्गा सप्तशती पूर्ण वाचू शकता. पौर्णिमेच्या दिवशी आपण सत्यनारायण पण करायचं आहे, दुर्गा सप्तशतीचं पारायण पण करायचं आहे, दुर्गा सप्तशती वाचन पण करायचं आहे. तुम्हाला दोन दोन अध्याय जरी जमलं तेवढं जरी वाचलं तरी खूप आहे, किंवा सिद्धकुंजिका स्तोत्र वाचायला पाहिजे. आणि सत्यनारायण करण्याचे खूप जणांचे अनुभव आहे. खूप जण वर्षानुवर्ष सत्यनारायण घरच्या घरी करता. तुम्ही कमीत कमी 12 पौर्णिमा घरच्या घरी सत्यनारायण पूजन करायचं आणि श्रावणामध्ये ब्राह्मणांच्या हातून आपल्या घरी सत्यनारायण पूजन करायचं. त्याच्यामध्ये खूप महत्व आहे. आणि मनामध्ये घरामध्ये एक प्रकारचं चैतन्याचं वातावरण असतं बघा. रविवारी गुरुपौर्णिमा पण आहे, सत्यनारायण पण आपण करणार आहात. आणि सत्यनारायण केल्यानंतर घरामध्ये एक चैतन्याचं वातावरण येतं. घरामध्ये आरती होती, कापूर लावला जातो, आरती, नैवेद्य सगळ्या गोष्टी होतात आणि घर शांत होतं. आणि आपण महाराजांना नैवेद्य दाखवल्यानंतर जो प्रसाद आपण ग्रहण करतो त्या प्रसादामध्ये खूप ताकद असते. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने सत्यनारायण पूजन करा. तुमच्याकडे पुस्तक नसेल 5 अध्याय वाचा, कुठेही अवेलेबल होऊन जातात, ऑनलाईन सगळे अवेलेबल आहे. 5 अध्याय कमीत कमी वाचायचे, पूजन मांडणी करायची, 3 सुपाऱ्या असतात, सुपाऱ्या ठेवा आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने सत्यनारायण पूजन करा. त्याच्यामध्ये खूप महत्व आहे. आपण मंत्रस्तोत्र किंवा तसा अध्याय जरी वाचला आणि आरती जरी केली भगवान विष्णूंची, त्याचं खूप पुण्य आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.